नमस्कार मित्रांनो, MPSC government job या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासाठी आपण काल जो व्हिडिओ घेऊन आलेला आहे, हा व्हिडिओ आपण combine STI exam cut off 2019चे जे आहे ते पहिले आन्सर की जी आलेली होती त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओ बघितला असेलच PSIच्या डिटेल्सचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण STI 2019मध्ये आलेल्या एकूण पदे 2018 सॉरी जे आहे 2018मध्ये एकूण पदे, 2018चा एकूण कट ऑफ, 2019मधील एकूण पदे आणि 2019चा एकूण जो आहे तो कट ऑफ नेमका काय लागू शकतो याचा एक साधारण अंदाज आपण घेतलेला आहे. आणि हा अंदाज विविध डेमो किंवा विविध पोल टाकलेले आहेत टेलिग्रामला किंवा व्हॉट्सअपला आणि त्याच्यावरून हा घेतलेला आहे. किंवा बऱ्याच ज्या कमेंट्स आलेल्या आहेत यूट्यूबला मागच्या व्हिडिओला, त्या जवळपास 500 ते 500 कमेंट्सवरून हा जो आहे तो पोल हा घेतलेला आहे. त्याच्यानुसार आता आपण बघूया की ते ST exam 2019मध्ये नेमकं की किती जो कट ऑफ आहे तो लागू शकतो किंवा मागील किती होता. तर सगळ्यात पहिले अगोदर बघायचं आहे आपल्याला की जे अनुसूचित जाती गटामध्ये साठी जर बघायचं झालं तर मागच्या वेळेस जे आहे ते 2018ला 6 जागा होत्या आणि 6 जागा असताना जे आहे जो कट ऑफ आहे तो 49 गुणावर लागला होता. यावेळेस सुद्धा 6 जागा आहेत म्हणून हा आणि पेपरची काठिण्य पातळी बघता हा जो कट ऑफ आहे तो 48 ते 50 म्हणजे जवळपास 46 ते 48 याच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षी जे आहेत त्या महिलांसाठी 3 जागा होत्या आणि जो कट ऑफ होता तो 44ला गेला होता. यावेळेस जागासुद्धा कमी झालेल्या आहेत, परंतु जो पेपरची काठिण्य पातळी जर बघितलं तर हा महिलांचा कट ऑफ 40 ते 41 या गुणांच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. अजून मित्रांनो सेकंड आन्सर की यायची बाकी आहे, त्यात जर काही प्रश्न जे आहेत ते संदिग्ध, जवळपास 3 प्रश्न हे संदिग्ध वाटतात, त्यामुळे कदाचित ते प्रश्न कट जर झाले तर हा जो कट ऑफ आहे आणखीन सुद्धा खाली जाऊ शकतो, कारण की त्याच्यामुळे जे आहे ते गुण हे मिळत नसतात, त्याच्यामुळे जो गुण आहेत ते कमी होतील आणि काही कॅन्सल झाले तरी समजा त्यांचे जे गुण आहेत ते चेंज होऊ शकतात, एखाद्याचं कमी होऊ शकतात किंवा जास्त होऊ शकतात. परंतु जे प्रश्न कॅन्सल होतात, ज्यावेळेस प्रश्न कॅन्सल होतात त्यावेळेस शक्यतो मार्क्स हे वाढतच नसतात. त्यामुळे आता बघूया खेळाडूसाठी मागच्या वेळेस 1 जागा होती, यावेळेस जे आहेत 32वर कट ऑफ लागला होता, यावेळेस खेळाडूसाठी काहीही जागा नाही आहे. मित्रांनो, हा जो कट ऑफ आहे हा अंदाजित कट ऑफ आहे आणि हा बदलू शकतो, कारण की ज्या जागा आहेत ना त्या वाढू शकतात. बऱ्याच वेळेस जागा ह्या नेहमी वाढत राहतात. मागच्या वेळेस जे आहेत ASOच्या जवळपास 35-40 जागा होत्या, परंतु नंतर जवळपास भरपूर जागा अशा वाढल्या, त्यामुळे सुद्धा हा जो कट ऑफ आहे हा बदलू शकतो. आणि 24 जागा ज्या फक्त काढलेल्या आहेत त्यामुळे एवढ्या जागेवर पूर्ण ASO जी आहे ते गट असूच शकत नाही. अनाथसाठी काही यावेळेस जागा नाही आहे. मागच्या वेळेस दिव्यांग गटासाठी वेगवेगळे जे दिव्यांगाचे गट होते वेगवेगळे त्यांच्यासाठी जागा होत्या. त्यामध्ये जर पाहिलं तर पहिला जो गट होता दिव्यांगाचा त्यामध्ये फिजिकल हेअरिंगबद्दलचा जो गट होता त्यांना 41 गुणावर त्यांचा कट ऑफ लागला होता. आणि जो त्यातलाच दुसरा लोको नावाचा एक गट आहे त्यांचा 34वर कट ऑफ लागला होता, त्यांचीसुद्धा एक जागा होती, लोकोची एक जागा होती. आणि तिसरा जो आहे तो डिसेबिलिटी जो आहे त्याचा एक जो गट आहे त्याला काय 45ची जागा 45वर लागला होता, म्हणजे 3 जागा होत्या. तर यावेळेस जे आहे ते यावेळेस 0 जागा असल्यामुळे यावेळेस यांचा कट ऑफ काही सध्या सांगू शकत नाही आपण. भविष्यात जर जागा वाढल्या तर त्याचा नक्की व्हिडिओ आपण टाकणार आहे. आणि याचा जो परत डिटेल्स व्हिडिओ आहे तो सेकंड आन्सर कीनुसार परत एकदा पोल घेतला जाईल आणि पोलनुसार पूर्ण डिटेल्स असा आपल्याला हा व्हिडिओ टाकला जाईल. त्यामुळे मित्रांनो, आतापर्यंत आपण या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या चॅनलच्या जे प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये आपल्याला टोटल सर्व जे व्हिडिओ आहेत कट ऑफचे, इतर परीक्षांचे सुद्धा आपल्याला हे मिळू शकतात. त्यामुळे आपण कट ऑफसाठी या व्हिडिओ चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका. आपल्याला डिटेल्स यावर कट ऑफ मिळतील, म्हणजे तुम्हाला पुढचा अभ्यास करण्याची, मुख्य परीक्षेचा करायचा किंवा नाही याची रणनीती तुम्हाला ठरवता येईल. तर आता अनुसूचित जमाती गटासाठी बघूया. मागच्या वेळेस जे आहेत ते 2018ला 2 जागा होत्या आणि त्यांचा कट ऑफ जो आहे तो 47 गुणांवर लागला होता. यावेळेस सुद्धा 2 जागा आहेत, परंतु पेपरचे काठिण्य पातळी त्यामुळे जो आहे तो कट ऑफ हा 40 ते 42च्या, हार्डली 42च्या आतच लागण्याची शक्यता आहे. कारण की मुलांना पेपर जरी सोपा वाटत असला तरी हा पेपर सोपा नव्हता, हा मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा पेपर कठीण होता असं बऱ्याच मुलांचं नंतर नंतर मत आलेलं आहे. कारण की जेव्हा जेव्हा ते आन्सर की चेक करतात तेव्हा त्यांना कळतंय. आणि बरेच मुलं आहेत जे ते काहीतरी शान म्हणजे थोडंफार शान मारण्याच्या याच्यात काही 2-2 मार्क जे आहेत ते एक्स्ट्रा सांगत राहतात, त्यामुळे हा कट ऑफ घ्यायला थोडं प्रॉब्लेम येतात. तरीसुद्धा जवळपास आपण 500 मुलांचा जो आहे तो कट ऑफचे गुण हे विचारात घेतलेले आहेत. महिलांसाठी यावेळेस एकच पद आहे आणि हा जो कट ऑफ आहे 34 ते 35च्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. विमुक्त जातीसाठी मागच्या वेळेस एकही जागा नव्हती, यावेळेस एक जागा आहे अ गटासाठी. यावेळेस तो कट ऑफ जो आहे तो 50 ते 52च्या दरम्यान, शक्यतो जो आहे तो 50 ते 52च्या दरम्यान राहू शकतो. NTBसाठी यावेळेस जागा एकही जागा नाही, मागच्या वेळेस 54वर लागला होता. NTCसाठी यावेळेस सुद्धा एक जागा आहे, मागच्या वेळेस सुद्धा एक जागा होती. मागच्या वेळेस हा जो कट ऑफ आहे हा 55साठी लागला होता. NTCमध्ये जवळपास बरीच स्पर्धा आहे, त्यामुळे हा जो कट ऑफ आहे 50 ते 52च्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. पुढचा जो गट आहे NTD गट. NTD गटमध्ये 2018 साली 0 जागा होत्या आणि त्यांचा कट ऑफ सुद्धा नव्हता. यावेळेस त्यांना एक जागा मिळालेली आहे, 48 ते 50च्या दरम्यान जो आहे यांचा कट ऑफ लागू शकतो, कारण की NTDमध्ये थोडी जी स्पर्धा ती कमी असते. आता SBC गट, SBC गटामध्ये सुद्धा जो आहे तो मागच्या वर्षी जे आहे ते एक जागा म्हणजे 2018ला एक जागा होती आणि त्यांचा जो कट ऑफ आहे तो 51वर लागला होता. यावेळेस सुद्धा एक जागा आहे आणि यांचा कट ऑफ सुद्धा यावेळेस 48 ते 49च्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. यांची सुद्धा यावेळेस एक जागाच आहे. पुढचा जो गट आहे SBCC, हा नवीन एक गट तयार झालेला आहे. या नवीन गटामध्ये जो आहे तो सोशल बॅकवर्ड इकॉनॉमिक क्लासेस नावाचा हा जो गट आहे यामध्ये जवळपास 6 जागा आहेत. मागच्या वेळेस हे जे पद किंवा हा जो गट अस्तित्वात नसल्यामुळे मागच्या वर्षीच्या जागा आणि मागच्या वर्षीचा कट ऑफ हा उपलब्ध नाही आहे. तर यावेळेस जे आहे ते 4 जागा 4 पदे आहेत. पुरुषांसाठी त्यांचा जो कट ऑफ आहे तो साधारणतः ओपन किंवा OBCच्या समतुल्यच राहण्याची शक्यता आहे, कारण की हा जो गट आहे हा सुद्धा यात सुद्धा तेवढी स्पर्धा आहे आणि हा गटसुद्धा त्याच ठिकाणाहून हा बिलॉंग करतोय OBC आणि ओपनसाठी. त्यामुळे या गटात 4 जागा आहेत, 50 ते 52 कट ऑफ लागू शकतो आणि महिलांसाठी 2 जागा आहेत की ज्यात 42 ते 44च्या दरम्यान हा जो कट ऑफ लागू शकतो. आता OBCसाठी जर बघितलं तर फक्त 4 जागा आहेत, यामध्ये 3 पुरुष आहेत, त्यांचा जो कट ऑफ आहे तो 50 ते 52च्या दरम्यान लागू शकतो आणि महिलासाठी 1 जागा आहे तो 42 ते 44च्या दरम्यान लागू शकते. मागच्या वर्षीला एकच जागा होती, यावेळी ज्या जागा आहेत त्या वाढलेल्या आहेत, त्यामुळे मागच्या वर्षी 45-55लाच कट ऑफ लागला होता, परंतु यावेळी साधारणतः सर्व पेपर जरी बघितलं तर 50 ते 52च्या वर जेवढे विद्यार्थी असतील 52च्या वरचे ते सगळे सेफ झोनमध्ये असतील. 52, 53, 54 जर प्रत्येकाला गुण असतील तर त्यांनाच जो आहे तो कट ऑफ हा त्यांच्यासाठी आवश्यक आहे, म्हणजे त्यांना सर्व मुख्य परीक्षेची तयारी करण्यास काही हरकत नाही. पुढचा जो शेवटचा महत्त्वाचा गट आहे तो आहे खुला गट. खुला गटाला या मागच्या वर्षी 11 जागा होत्या आणि पण त्यांचा जो गुणांकाचा कट ऑफ आहे तो 55 गुणांवर लागला होता, परंतु या खुल्या गटामधून SBC जवळपास 16%साठी जे उमेदवारची विभागणी झालेली आहे, त्याच्यामुळे यासाठी यावेळेस किती 7 जागा असल्या तरी हा जो कट ऑफ आहे ते 50 ते 54च्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. 54 लागूच शकत नाही, कारण की या 52च्या जवळपास आसपास लागण्याची शक्यता आहे, कारण की गटात जागा कमी झाल्या आणि यांची ते सुद्धा कमी झालेली आहे, त्यामुळे सारखंच राहू शकेल. महिलासाठी मागच्या वेळेस 5 जागा होत्या, परंतु त्यात मराठा ते SBC सह होतं, यावेळेस 3 जागा आहेत. त्यांचा कट ऑफ जो आहे तो मागच्या वर्षी 48 लागला होता, यावेळेस तो 40 ते 44च्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. मागच्या वेळेस खेळाडूसाठी 1 जागा होती, परंतु यावेळेस खेळाडूसाठी फटका बसलेला आहे, यावेळेस खेळाडूसाठी अजिबात खुल्या गटासाठी काही जागा नाही आहे. मित्रांनो, आपण हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत आपण व्हिडिओ पाहिला याच्याबद्दल धन्यवाद. आणि आपणास विनंती आहे की मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे हा पाहिला याच्याबद्दल धन्यवाद. आणि या व्हिडिओच्या जी प्लेलिस्ट तयार केली आहे MPSC government job हे यूट्यूब चॅनल आपल्यासाठीच तयार केलेलं आहे. आता मित्र त्यामुळे आपण प्लेलिस्टमध्ये जाऊन आपल्यासाठी जे आवश्यक मुख्य परीक्षेचे कायदे आहेत त्या कायद्यांचे किंवा मुख्य परीक्षेच्या कायद्यावरील आलेले प्रश्नसंच यांचे व्हिडिओ जे आहेत ते किंवा मागच्या वर्षीच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर आहेत त्यांचे व्हिडिओ या प्लेलिस्टमध्ये तयार केलेले आहेत. आपण त्या प्लेलिस्ट जाऊन त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक असलेले कायदे किंवा आपल्याला आवश्यक असलेल्या सर्व जे आहेत ते आपण पाहू शकता. मित्रांनो, या परीक्षेमध्ये माजी सैनिक किंवा यांचा काही जास्त उल्लेख नसल्यामुळे आपण तो कट ऑफ यावेळी दाखवू शकत नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी माजी सैनिक किंवा जे फिजिकल किंवा अर्थक्वेक यांची जर जागा असतील आपण त्यांचासुद्धा कट ऑफ काय आपण हा नक्की दाखवण्याची जे आहे ते कोशिश करणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, ही माहिती काढण्यासाठी खरंच खूप सारं असं कौशल्य लागतंय आणि खूप सारा जो आहे तो डेटा मागच्या वर्षीचा क्वेश्चन्स पेपर, मागच्या वर्षीचं आन्सर की सॉरी, मागच्या वर्षीची जाहिरात, या वर्षीची जाहिरात, मागच्या वर्षीचा कट ऑफ, या वर्षीचा कट ऑफ, अशा खूप साऱ्या फाईल्स जमा कराव्या लागतात. त्यामुळे आपण एवढ्या मेहनत केलेल्या व्हिडिओसाठी आपण एक लाईक करण्यास अजिबात विसरू नका. आणि आपल्याला जर आवडलं तर या व्हिडिओला काहीतरी जे आपल्याला जर काही सूचना असतील तर त्या कमेंट करण्यासुद्धा आपण विसरू नका. इतरही व्हिडिओ मित्रांनो आपण पाहू शकता. त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत.